Aawaj Sahyadricha आणि ऊर्जा I I T academy यांनी आयोजित केलेल्या इंजिनिअरिंग कॉलेजातली प्रवेश प्रक्रिया या परिसंवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दोन हजार पंधरा सालापासून पुण्यात ऊर्जा I I T academy ही संस्था M H T C E T, J E E, NEET आणि इतर परीक्षा ज्या असतात इंजिनिअरिंगच्या त्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे. नुकताच M H T C E T दोन हजार चोवीस तसेच जे ई आणि नीट ह्या परीक्षांचा निकाल जाहीर झाला आहे आणि विद्यार्थ्यांची प्रवेशासाठी इकडे तिकडे लगबग सुरू झाली आहे. तर विद्यार्थ्यांना परीक्षेनंतर प्रवेश प्रक्रियेत जाताना योग्य ती माहिती मिळावी यासाठी आम्ही या परिसंवादाचं आयोजन केलं आहे. माझ्यासोबत मिस्टर साहिल आभाळे आहेत, ज्यांनी सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इथून M H T C E टीमध्ये नाईंटी नाईन पर्सेंटाईल घेऊन टी एफ डब्ल्यू एस अंतर्गत सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री कंप्लीट केली आहे आणि आज M P S C through ते भूमिलेख हे जे डिपार्टमेंट आहे त्यात लँड सर्वेअरच्या पोस्टवर काम करत आहेत. तसेच त्यांना मागील चार वर्षाचा स्पेशली इंजिनिअरिंग ॲडमिशन काउन्सिलिंगचा गाढा अनुभव आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजात प्रवेशही मिळाला आहे. Sahil, welcome.
Welcome sir.
Sahil, सगळ्यात आधी आम्हाला हे सांगशील की इंजिनिअरिंगमध्ये ब्रांचेसचा कुठला कुठला ऑप्शन आहे विद्यार्थ्यांना?
इंजिनिअरिंगमध्ये जर आपण बघितलं तर computer science, I T, E N T C, mechanical, civil, electro electronics, specially electronics, electrical, metallurgical science, instrumentation, surface coating, dyestuff अशा भरपूर साऱ्या कॉलेजेसमध्ये भरपूर साऱ्या ब्रांचेसचा आपल्याला ऑप्शन्स असतो.
बरं, ओके, ठीक आहे. म्हणजे इथे दिसतंय की पाचशेहून अधिक इंजिनिअरिंग कॉलेजेस, त्यात प्रत्येक कॉलेजात पाच ते दहाहून अधिक ब्रांचेसचे ऑप्शन्स आणि मग आपले मिळालेले मार्क आणि कुठली ब्रांच याची जोड घालताना आपल्याला जी सेंट्रल अलॉटमेंट प्रोसेस आहे ती छानपैकी समजून घ्यायला हवी आणि त्यासाठी मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे मार्गक्रमण करायला हवं. तर आता रिझल्ट लागला आहे साहिल मुलांचा सी ई टीचा, त्यानंतर आता पुढची पहिली पायरी काय आहे?
सर्वात महत्त्वाचं आपल्याला प्रोसेस समजून घेणं इम्पॉर्टंट असतं, कारण बऱ्याच साऱ्या कॅन्डिडेटची प्रोसेसमध्ये धांदल उडलेली आहे. सो प्रोसेस अशी असते कॅ कॅपराऊंडची किंवा सी ई टीची आपण बोलू शकतो. सुरुवातीला आपण रजिस्ट्रेशन्स करतो. रजिस्ट्रेशनसाठी काही डॉक्युमेंट्स आपल्याला फार गरजेचे असतात, जसं की नॉन क्रिमिलेअर आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे इफ कोणी कॅटेगरीमध्ये असेल तर, आणि इम्पॉर्टंट डॉक्युमेंट ज्या डॉक्युमेंटशिवाय आपण प्रोसेस पुढे नाही जाऊ शकत, जसं की डोमासाईल आहे, नॅशनॅलिटी आहे, या सगळ्या डॉक्युमेंट्सची आपल्याला गरज असते. मग रजिस्ट्रेशन करतो आपण. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपले रँक्स येतात. त्याच्या आधी आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला फिजिकली करावं लागतं एफ सी सेंटरला जाऊन. आपले जे नियर बाय कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज, फॉर एक्झाम्पल आपल्या शेजारी आहे अमृतवाहिनी कॉलेज, आपल्याला तिथे जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागतात. त्यानंतर आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्या रँक्स येतात. रँक झाल्यानंतर रँक्सच्या बेसिसवर आपण कॅप राऊंड्स भरतो.
मग कॅपराऊंडमध्ये आपण प्रॉपर प्रेफरन्स लिस्ट भरणं फार गरजेचं असतं, because त्या प्रेफरन्सप्रमाणेच आपल्याला अलॉटमेंट होते. मग कॅपराऊंड वन, मग CAP round two, CAP round three आणि त्यानंतर मग ए कॅपची प्रोसेस असते आणि नंतर स्पॉट राऊंडची प्रोसेस असते. इथे मी जाणीवपूर्वक ही गोष्ट हायलाईट करतो आहे की खूप साऱ्या पॅरेंट्सला आणि खूप साऱ्या स्टुडंट्सला कॅप राऊंड थ्रीपर्यंतचं प्रोसेस माहिती आहे, but he fifty percent process end होते सर. यानंतर ॲक्च्युअली फिफ्टी पर्सेंट प्रोसेस चालू होते. त्याला ए कॅप बोलतात, आफ्टर कॅप बोलतात आणि स्पॉट राऊंड बोलतात. अशा पद्धतीची एक प्रोसिजर आहे.
ओके, मग कॅप राऊंड वनमध्ये ऑप्शन फॉर्म फिल करत असताना ऑटो फ्रीज हा एक ऑप्शन असतो, त्याबद्दल जरा एक्सप्लेन करशील?
नक्कीच सर. ऑटोफ्रीज हा ऑप्शन असा असतो की ज्यावेळेस आपण प्रेफरन्स भरतो त्यावेळेस सी ई टी सेलला हे मॅटर करत नाही की तुम्ही कोणत्या कॅ कट ऑफमध्ये तो प्रेफरन्स भरला आहे. जर तुम्ही फर्स्ट प्रेफरन्स देत असाल, सेकंड प्रेफरन्स देत असाल, तर मग आपल्या अकॉर्डिंगली ते कॉलेज बेस्ट असतं, नो मॅटर तिथला कट ऑफ काय आहे. सो if आपण फर्स्ट प्रेफरन्स टाकला तर सी ई टी सेल बोलतं की याच्या पुढे तुम्हाला प्रेफरन्स बेटरमेंटला नकोच आहे. सो ते ऑटो फ्रीज करतं. त्यानंतरच्या प्रोसेसमधनं आपण आऊट होतो. बेटरमेंटसाठी आपण जाऊ शकत नाही. कंपल्सरी त्या कॉलेजला आपल्याला ॲडमिशन करावंच लागतं if first राऊंडला आपण फर्स्ट प्रेफरन्सला ते पर्टिक्युलर कॉलेज, ती पर्टिक्युलर ब्रांच टाकत असू तर.
ओके, म्हणजे तो ऑप्शन फॉर्म भरत असताना तुम्ही आधी दहा वेळा ते ऑप्शन्स बघायला हवे.
रिचेक केलेच पाहिजे सर. नक्कीच नक्कीच.
नक्कीच केलं आहे. बरं, आता यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला कॅप राऊंड वनला जर कॉलेज अलॉट झालं तर ते त्याला घ्यावंच लागतं का?
ओके. हो, आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला सर, कारण सी ई टीने कॅप राऊंड तीन किंवा दोन या देण्याचं कारणच हे की मुलांनी बेटरमेंटला जावं. आपल्याकडे काय होतं की एखादं पर्टिक्युलर कॉलेज मिळालं किंवा एखादी ब्रांच मिळाली तर पॅरेंट्सचीही धांदल उडते आणि मुलांचीही धांदल उडते की आता मला भेटलं आहे मग हे जाऊ शकतं का? त्यासाठी सी ई टी एक सीट ॲक्सेप्टन्स फी घेते. आपण not freeze बेटरमेंटला जायचं असतं. इफ तुम्हाला C O E P C S भेटतंय आणि तुम्हाला माहिती आहे की C O E P C एसच्या पुढे मला ऑप्शन्सच नाही आहे, वेल अँड गुड, तुम्ही ॲडमिशन घ्या. बट if तुम्हाला C O E P C S भेटत नसेल, नो मॅटर तुमचा स्कोअर किती आहे, तुम्ही बेटरमेंटला गेलात पाहिजे. हा माझा मुद्दा झाला, कारण सी ई टीने पर्टिक्युलर तुम्हाला not freeze betterment option दिला आहे आणि तुम्ही त्यासाठी सीट ॲक्सेप्टन्स फी भरता. ज्यावेळी तुम्ही सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरता किंवा थर्ड राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरता, त्यावेळी तुम्ही तुम्हाला जे कॉलेज अलॉट झाले फर्स्ट राऊंडला त्याच्यापेक्षा वरती जे कॉलेज आहेत, त्याच्यापेक्षा वरती जे कट ऑफचे कॉलेजेस आहेत ते कॉलेज जर भरले तर तुम्हाला बेटरमेंट होते. If betterment नाही झाली बाय चान्स तर तुम्ही जे कॉलेज तुम्हाला अलॉट झालेले ते तसंच राहतं. हा मुद्दा आहे.
Okay, fine, that that's very good piece of information.
Yes sir.
नाही, ही सीट एक्सेप्टन्स फी कॉलेजनुसार बदलते का?
नाही सर, ही सी ई टी सेलची फी असते, ती कॉलेजनुसार बदलत नाही, ती कॅटेगरी वाईज बदलते.
ओके, आणि एक साधारणतः किती असते?
सिक्स हंड्रेड टू थाउजंड रुपीजच्या आसपास असते.
अच्छा, म्हणजे नॉमिनल फीज असते.
नॉमिनल फीज आहे खूप.
अच्छा, मग इथे असं झालं आहे की कॅप राऊंड वनला एका कॉलेजात एका ब्रांचला आपल्याला ॲडमिशन मिळालं आहे, पण आपल्याला त्यापेक्षा चांगलं कॉलेज हवं आहे म्हणून आपण सीट एक्सेप्टन्स फी भरून ते कॉलेज घेतोय, पण आपण तरीही कॅप राऊंड टूला जातोय, आपण कम्प्लीट ॲडमिशन घेतलेलं नाही आहे, सीट एक्सेप्टन्स फी फक्त भरली.
बरोबर.
मग असा विद्यार्थी समजा कॅप राऊंड टूला गेला आणि तिकडेही जर त्याला बेटरमेंट हवी असेल तर त्याला तो ऑप्शन आहे का?
हो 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 नक्कीच. आपण एकदाच सीट ॲक्सेप्टन्स फी पे करायची. मग कॅपराऊंड टूलाही ज्यावेळी बेटरमेंट आपल्याला करायची गरज पडते किंवा आपल्याला वाटलं की करू शकतो आपण किंवा करायला पाहिजे, तर आपण कॅपराऊंड थ्रीला विदाऊट एनी फी बेटरमेंटला जाऊ शकतो त्याच फीवर. आणि अजून एक मुद्दा मला हायलाईट करायचा आहे की इफ तुम्ही बेटरमेंटला नाही गेलात, फ्रीज जरी केलं कॅपराऊंड वनला ॲडमिशन, तरीही तुम्हाला ती सीट ॲक्सेप्टन्स फी पे करावीच लागते.
ओके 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 अच्छा, ठीक आहे. मग आता कॅप राऊंड थ्रीला कुठल्या कॉलेजला किती जागा खाली आहेत हे हे कसं कळेल कॅन्डिडेटला?
कॅपराऊंड वनला सीट मॅट्रिक्स येतो आपल्याला सी ई टी सेलच्या वेबसाईटवर. ते सी ई टी मॅट्रिक्स आपण चेक करू शकतो की कोणत्या कॉलेजला किती सीट्स आहेत, कोणत्या कॅटेगरीला किती सीट्स आहेत, लेडीजला किती सीट्स आहेत, इवन डिफेन्सला पण काही सीट्स असतात. सो प्रत्येक कॅटेगरी वाईज आपल्याला सीट्स येतात. कॅपराऊंड वन नंतर जितक्या सीट्सला रिपोर्ट केलं आहे कॉलेजेसला स्टुडंट्सनी, त्या सीट वगळून कॅपराऊंड टूसाठी एक वेगळी व्हॅकंट लिस्ट येते, कॅपराऊंड थ्रीसाठी एक वॅक वेगळी व्हॅकंट सीट्स येते, कॅपराऊंड थ्री नंतर ए कॅपसाठी सुद्धा एक वेगळी व्हॅकंट सीट येते.
आणि ही सगळी माहिती सी ई टी सेलवर अवेलेबल असते, ती सगळ्या विद्यार्थ्यांना ॲक्सेसिबल आहे.
सेलच्या वेबसाईटवर मिळून जाते आपल्याला असं.
तर जेव्हा तुम्ही ही प्रोसेस करत असाल तर घाई गडबडीत कॅप राऊंड वनलाच ॲडमिशन घ्यायला हवं अशी धांदल करू नका. योग्य मार्गदर्शन घ्या आणि पूर्ण प्रोसेस पूर्ण करा. मग कॅप राऊंड थ्रीला गेल्यावरती काय ऑप्शन्स असतात?
कॅपराऊंड थ्रीला आपल्याला कंपल्सरी कॉलेजला रिपोर्ट करायचा असतो. फॉर एक्झाम्पल, कॅपराऊंड वनला आपल्याला एखादं कॉलेज अलॉट झालं, आपण कॅपराऊंड वनला रिपोर्ट नाही केलं, not freeze betterment केलं, कॅपराऊंड टूला आपण गेलो, कॅपराऊंड टूलाही बेटरमेंट केलं, कॅपराऊंड थ्रीला आपण गेलो, तर कॅपराऊंड थ्रीला आपल्याला कंपल्सरी कॉलेजला रिपोर्ट करावंच लागतं. जी ब्रांच भेटली, जे कॉलेज भेटले, कॅपराऊंड थ्रीला आपण ॲडमिशन घ्यायचं. बट इथे ॲडमिशन प्रोसेस एंड नाही होत. कॅपराऊंड थ्रीला एक ॲडमिशन कन्फर्म करायचं, त्यानंतर ए कॅपसाठी ट्राय करायचं. ए कॅप असतो, ए कॅप वन असतो, ए कॅप टू असतो, कधी कधी सी ओ ई पीचे सहासुद्धा ए कॅप होतात आणि त्यानंतर एक स्पॉट होतो. What is the difference between A cap and spot? A cap म्हणजे काय असतं की कॅटेगरीच्या सीट्स ह्या कॅटेगरीचाच मुलगा क्लेम करू शकतो, तिथे ओपनचा मुलगा क्लेम नाही करू शकत. परंतु if ए कॅपमध्येही त्या व्हॅकन्सीज फुलफिल नाही झाल्या पर्टिक्युलर कॉलेजच्या, तर ते स्पॉटला जातं, इन्स्टिट्यूट लेव्हलचा राऊंड बोलतात त्याला. आणि त्या स्पॉटला मग सगळ्या ज्या कॅटेगरीच्या सीट्स आहेत त्या ओपन फक्त आणि फक्त आपल्याला व्हॅकन्सीज दिसतात की सी एसच्या एवढ्या व्हॅकन्सीज आहेत, आय टीच्या एवढे व्हॅकन्सीज आहे, एन टी सीच्या एवढे व्हॅकन्सी आहे आणि कोणत्याही कॅटेगरीचा मुलगा इरिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट तो तिथे जाऊन अप्लाय करू शकतो इफ त्या कट ऑफमध्ये तो बसत असेल तर.
ही खूप महत्त्वाची माहिती आहे.
की ॲडमिशन प्रक्रिया ही कॅप थ्रीला संपत नाही, तिथपर्यंत पन्नास टक्केच प्रक्रिया संपते. बऱ्याचदा असं होतं आहे की तरीही एस्पेशली कॅटेगरीच्या सीट्स खाली राहतात आणि मग त्या सीट्स ओपन कॅटेगरीसाठी स्पॉट राऊंडला ओपन केल्या जातात.
हो.
मग आता स्पॉट राऊंड सगळ्या कॉलेजांचा एकत्र असतो की वेगळा वेगळा असतो?
नाही, स्पॉट राऊंड हा इन्स्टिट्यूट लेव्हलचा राऊंड असतो. म्हणजे काय, आपल्याला प्रत्येक इन्स्टिट्यूटला जाऊन प्रेझेंट राहावं लागतं. इफ मला सी ओ ई पीमध्ये ॲडमिशन पाहिजे आहे तर सी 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 ओ ई पीचा एक वेगळा स्पॉट राऊंड होतो, त्यांचं एक वेगळं शेड्यूल पडतं, त्यांचं एक वेगळं रजिस्ट्रेशन होतं. ते रजिस्ट्रेशन करून आपल्याला ते वेगळ्या शेड्यूलप्रमाणे त्यांच्या तिथे प्रेझेंट राहावं लागतं. आणि जनरली हे जे टॉपचे कॉलेजेस आहेत हे शक्यतो स्पॉट राऊंड ओव्हरलॅप करत नाहीत. म्हणजे इफ त्याच दिवशी जरी आला तरी सी ओ ई पी संध्याकाळी घेतं किंवा दुपारी घेतं, तर पी आय सी टी सकाळी घेतं, पी आय सी टी जर सकाळी घेतं तर सी ओ ई पी संध्याकाळी घेतं. या पद्धतीने ते ओव्हरलॅप करू देत नाहीत.
याबद्दल मी एक यात गोष्ट ॲड करेल. पुण्यात मी राहत असताना आमचे शेजारी रविशंकर जे राहायला होते टी सी एसमध्ये काम करणारे, त्यांची मुलगी अन्विता रविशंकर, हिला नाईंटी सेवन पर्सेंटाईल असताना पी सी सी ओ ईमध्ये कम्प्युटरला ॲडमिशन मिळालं होतं, पण तिच्या सगळ्या मैत्रिणींना पी आय सी टीला मिळालं होतं. मग कॅप थ्रीला तिने पी सी सी ओ ईमध्ये ॲडमिशन कन्फर्म करून ती पी आय सी टीचा जो स्पॉट राऊंड झाला त्या स्पॉट राऊंडसाठी गेलेली आणि तू जसं म्हणतोस तसं तिकडे एकवीस सीट्स खाली होत्या आणि तिला पी आय सी टीला स्पॉट राऊंडला ई एन टी सीला ओपन कॅटेगरीतनं ॲडमिशन मिळालं होतं. सो त्यामुळं एक ॲडमिशन कन्फर्म करून आपण स्पॉट राऊंडसाठी जाऊ शकतो. आता यात मला अजून तुला एक विचारायचं आहे की जर कोणी कॅप वनलाच ॲडमिशन घेतलेलं असेल तर ते स्पॉटला येऊ शकतात का?
हो, नक्कीच येऊ शकतात सर.
येऊ शकतात.
कॅप राऊंड वनला घेऊ
ओके, ही खूप महत्त्वाची माहिती आहे की कॅप वनला जरी तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल, कॅप टूला सुद्धा किंवा कॅप थ्रीला सुद्धा, तरीही तुमच्या हातात एक ॲडमिशन असताना, त्याची फी भरलेली असताना तुम्ही स्पॉट राऊंड्सला जे कॉलेजेस तुम्हाला हवेत, समजा तुम्हाला सी ओ ई पी हवं आहे, पी आय सी टी हवं आहे, व्ही आय टी हवं आहे, एम आय टी हवं आहे किंवा पी सी सी ओ ई हवं आहे, डी वाय पाटील हवं आहे, बेटर कॉलेजेस हवेत, तर हे नक्की ट्राय करा.
किंवा कॅप थ्रीला सुद्धा.
कारण इकडे एक ॲडमिशन तर तुमचं आहेच आहे आणि मग दुसरं ॲडमिशन बेटर मिळत असेल तर तो मिळवायचा तुम्हाला चान्स आहे.
हो, आणि जोपर्यंत आपल्याला एक ॲपमध्ये पर्टिक्युलर सीट भेटत नाही बेटरमेंटची, तोपर्यंत आपल्या ह्या ॲडमिशनला काहीही होत नाही.
काही होत नाही.
खूप साऱ्या लोकांचा तोही गैरसमज आहे की ते ॲडमिशन जातं की काय, नाही. आणि कॅन्सलेशनला तुम्हाला त्या पर्टिक्युलर कॉलेजला जावं लागत नाही. जे कॉलेज तुम्हाला अलॉट होतं बेटरमेंटला एक ॲपला, तेच कॉलेज आधीच्या कॉलेजचं कॅन्सलेशन टाकून देत असतं.
ओके ओके
सो तिथे पण पळापळी करायची गरज पडत नाही.
गरज पडत नाही. Okay, very good. आता मी थोडं तुझ्याबद्दल बोलेल.
हो.
म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंटाईल आणि सिव्हिल हे काहीतरी जरा विचित्र गणित वाटतंय आजच्या परिस्थितीत सगळ्यांना. म्हणजे आज मी मला जे ऐकायला मिळतंय सिक्स्टी पर्सेंटाईल वाल्यालाही कम्प्युटर करायचं आहे, मग तू नाईंटी नाईन असताना सिव्हिलला कसं गेलास?
एक असतं याच्यामध्ये मी दोन गोष्टी थोड्या हायलाईट करेल. एक असतं की आपल्याला काही पाहिजे आणि एक असतं की आपल्याला आपली सोसायटी कशाला पुश करते.
मोस्ट ऑफ the आता मी इथे पॅ पॅरेंट्सला भेटतो किंवा मुलांना भेटतो, तर मी एक गोष्ट थोडीशी बारीक ऑब्झर्व केली आहे की खूप सारे कॅन्डिडेट आहे ते स्वतः मोटिवेटेड नाही आहे. त्यांना इनर मोटिवेशन नाही की आपल्याला हे करायचं आहे ना तर मग हेच करायचं, अजिबात नाही. त्यांना चार लोकं बोलतात ना तर त्याने ते थोडे मोटिवेट झालेले असतात. माझा तसा पर्टिक्युलर काही पॉईंट नव्हता. मला बाय चॉईस सिव्हिल करायचं होतं because मला गव्हर्नमेंट जॉबलाच जायचं होतं ॲट एनी अँड how situation. त्यावेळी माझ्यापेक्षा कमी मार्क असलेले कॅन्डिडेटसुद्धा सी एस केलं त्यांनी. इव्हन आज I T इंडस्ट्रीमध्ये जॉब पण करताय चांगल्या पोस्टवर. परंतु माझं होतं की नाही, मला बाय चॉईस सिव्हिलच करायचं आहे, नो मॅटर सोसायटी मला काय सांगेल. त्यावेळेस सोसायटीने मला नावही ठेवले. सोसायटीने मला त्यावेळेस हां तू सिव्हिल करतोय मग पुढे जाऊन स्कोप आहे का. इथे मला एक गोष्ट सांगायची आहे की कोणत्याही ब्रांचला स्कोप नाही आहे आणि कोणत्याही ब्रांचला स्कोप आहे, हे डिपेंड करतं कॅन्डिडेटवर. If he two way process आहे, जशी की पैशाची देवाणघेवाण होते ना सर, तशीच आपल्या एज्युकेशनची पण देवाणघेवाण होत असते. इफ तो candidate he is not ready to accept the things, then he can do nothing.
okay, हे हे खूप हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही ज्या फील्डला जाणार आहात त्याबद्दल तुमची कमिटमेंट असायला हवी. आता थोडंसं तुझ्या बाबतीत कसं झालं होतं?
बरोबर.
तू कॅप वनलाच ॲडमिशन घेतलं होतं की तुझी ॲडमिशन प्रोसेस काय होती ती सांगशील?
हां, ओके. मला कॅपराऊंड वनलाच टी एफ डब्ल्यू एस भेटून गेलं.
अच्छा, टी एफ डब्ल्यू एस काय हेही थोडंसं जरा सांगशील?
हो, टी एफ डब्ल्यू एस काय असतं, ट्युशन फी वेवर स्कीम नावाची एक सीट असते, सी ई टी सेलनीच दिलेली ती सीट आहे. त्यात आपल्याला कॉलेजची कोणतीही ट्युशन फी भरावी नाही लागत. हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप आपल्याला ट्युशन फीमध्ये भेटते. ओन्ली आपण डेव्हलपमेंट फीज पे करतो. ती प्रत्येक कॉलेजला दोन सीट्स असतात. फॉर एक्झाम्पल, त्या कॉलेजचे जे टॉपर आहेत त्यांना त्या सीट्स भेटतात, पण आपल्याला त्या टी एफ डब्ल्यू एसमधनं अप्लाय करावं लागतं. असं नाही की तुम्ही टॉपर आहे मग तुम्हाला भेटून जाणार.
ओके,
इफ तुम्ही अप्लाय नाही केलं तुम्हाला नाही भेटणार. त्यासाठी आपल्याला नॉन क्रिमिलियर असणं फार गरजेचं आहे. आठ लाखाच्या आत उत्पन्न असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. सो तिथे आपल्याला टी एफ डब्ल्यू एसने ॲडमिशन होतं, T F W S भेटलं.
सो कॅप वनलाच तुला T F W S मिळाली होती.
परंतु कॅपराऊंड वन नंतर मी बेटरमेंट केलं. कॅपराऊंड टूलाही टी एफ डब्ल्यू एसने बेटरमेंट माझं झालं. आता
कॉलेजेस सांगशील, म्हणजे कॅप वनला कोणतं कॉलेज मिळालं होतं मग कसं?
मला कॅपराऊंड वनला सिंहगडच भेटलं, main branch T F W S, civil engineering मला चूज करायचं होतं.
हां,
त्यावेळेस सिव्हि सिंहगडचा सिव्हिलचा बवाल होता, मग त्यावेळी मी ते चूज केलं. मग त्याच्यानंतर माझं थोडंसं कन्फ्युजन झालं होतं की आता मला टी एफ डब्ल्यू एस भेटले, हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप भेटते आहे, if me बेटरमेंटला गेलो आणि माझी ही सीट गेली तर, सो माझ्याही मनामध्ये डाऊट होता. मग मी बेटरमेंटला गेलो, आपण बोलू शकतो त्यावेळेस रिस्क घेतली, बट आत्ताच्या सिच्युएशनला ज्यावेळेस आपण सी ई टी सेलचं ब्रोशर वाचतो, there is no risk. मग मी बेटरमेंटला गेलो, कॅपराऊंड टूलाही मला तेच राहिलं टी एफ डब्ल्यू एस, कारण वरती माझे सगळे ऑप्शन्स टी एफ डब्ल्यू एसचेच होते. कॅपराऊंड थ्रीलाही मला तेच राहिलं. आता इथे मला एक मुद्दा हायलाईट करायचा आहे की माझी टी एफ डब्ल्यू एसची सीट असताना सुद्धा कॅपराऊंड थ्रीपर्यंत मी टी एफ डब्ल्यू एसनेच राहिलो, माझी सीट चेंज नाही झाली. मग कॅपराऊंड थ्रीला मी ऑब्व्हियसली रिपोर्ट करायचं असतं, मग रिपोर्ट केलं.
त्यानंतर स्पॉट राऊंडला मला सी ओ ई पीला ॲडमिशन झालंही होतं, इवन रजिस्ट्रेशनही केलं होतं.
कोणत्या ब्रांचला मिळालं होतं?
मला सिव्हिलच करायचं होतं, मला सी ओ ई पी सिव्हिल भेटलं होतं, माझं नावही तिथं लिस्टला आलेलं होतं.
बरं बरं
परंतु काउन्सिलर नसल्यामुळे, गायडन्स नसल्यामुळे मला ज्यावेळेस प्रोसेस एंड झाली मग समजलं की माझं सी ओ ई पीला नाव आहे आणि अनफॉर्च्युनेटली मी सी ओ ई पीला नाही जाऊ शकलो.
ओके, ठीक आहे. <laughs> एनिवेज, नाही, नक्कीच नक्कीच.
काही अनुभव पण गरजेचे असतात. <laughs>
तर ह्या गोष्टी आहेत टी एफ डब्ल्यू एसचा, जी मुलं अतिशय हंबल बॅकग्राऊंड्समधनं येतात, गरीब घरातनं येतात, ट्युशन फी इंजिनिअरिंग कॉलेजांची आजकाल काही कमी नाही आहे. जरी आता कालच्या घोषणेनुसार मुलींना ट्युशन फी आणि एक्झाम फी नाही भरायची आहे, तरी मुलांना मात्र भरावीच लागणार आहे. त्यांना नक्कीच गरीब परिस्थितीतनं शिक पुढे येणाऱ्या मुलांना टी एफ डब्ल्यू एस स्कीमचा फायदा होऊ शकतो. थोडंसं यश जो आता रोबोटिक्स करतोय सी ओ ई पीत, त्याच्या ॲडमिशन प्रोसेसबद्दलही सांगशील?
हो हो. मागच्या वर्षी यशची ॲडमिशन प्रोसेस चालू होती, तर त्याला कॅप राऊंड वनला P C C O E C S regional language भेटलं. ॲक्च्युली त्याला ninety eight point twenty percentile होता. रिजनल लँग्वेज म्हणजे मराठीतनं त्याला शिकवाय शिकवतात ती पर्टिक्युलर इंजिनिअरिंग ब्रांच. सो आम्ही बेटरमेंट केलं. कॅप राऊंड टूला P C C O E C such भेटलं, बट मेन आपल्या इंग्लिशमधनं भेटलं. त्याच्यानंतर कॅप राऊंड थ्रीला P I C T E N T C भेटलं.
ओके, त्याचे प percentile किती होते Yash?
मग cap round ninety eight point twenty होते.
नाईन्टी एट पॉईंट ट्वेंटीला त्याला P I C T E N T C CAP round थ्रीला मिळालं.
C T E N T C cap round थ्रीला भेटलं. हो.
ओके,
मग आम्ही P I C T E N T C confirm केलं, तिथे रिपोर्ट केलं. त्यानंतर ए कॅपला प्रेझेंट राहिलो. तर मग सी ओ ई पीचे दोन ए कॅप होतात सर, एक ऑल इंडियाचा होतो आणि एक सी ई टीचा होतो. तसाच पी आय सी टीचाही होतो. ऑल इंडियाचा एक वेगळा ए कॅप होतो आणि सी ई टीचा एक वेगळा ए कॅप होतो. मग आम्ही सी ई टीच्या ए कॅपला प्रेझेंट होतो, तर तिथे त्याला इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंग भेटलं. ॲक्च्युली त्याला करायचं होतं सी एस, बट ज्यावेळी त्यांनी सी ओ ई पीचा सगळा तो माहोल बघितला, त्याच्या क्लब्सचा अभ्यास केला, त्यांनी बाकीच्या गोष्टी ज्यावेळेस बघितल्या, त्यावेळेस त्याला एक फील झालं की नाही, सी ओ ई पीमध्ये जे कल्चर आहे ते कल्चर मला बाहेर नाही भेटू शकत. मग त्यांनी ते instrumentation and control engineering choose केलं सी ई टीचं. त्यानंतर लगेच त्याच दिवशी रात्री सात वाजता राऊंड चालू होणार होता ऑल इंडियाचा, जे डबल ईच्या स्कोअरवर ॲडमिशन्स होतात. मग ए आयमध्ये रात्री दोन वाजून बारा मिनिटांनी, मला चांगलं आठवतं आहे अजूनही, दोन वाजून बारा मिनिटांनी त्याचं robotics and A I admission आम्ही कन्फर्म केलं.
मग हे तिथे हे तिथे सुरू होतं रात्री दोन वाजता राऊंड सी ओ ई पी कॉलेजात सुरू होता.
तिथेच सुरू होतं.
You have to be there.
प्रत्येक एक एक्झॅक्टली प्रत्येक राऊंड, गव्हर्नमेंटचा प्रत्येक राऊंड इरिस्पेक्टिव्ह ऑफ टाईम चालू असतो.
Okay,
समोर जितके लोक बसलेले आहेत ते जोपर्यंत संपत नाहीत किंवा माझ्याकडे जेवढ्या व्हॅकंट सीट्स आहेत त्या जोपर्यंत संपत नाहीत तोपर्यंत राऊंड चालू असतात. मग चोवीस तास चालू राहील किंवा अठ्ठेचाळीस तास चालू राहील.
ही खूप महत्त्वाची माहिती आहे. आणि कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजात स्टेट कोटा किती असतो आणि ऑल इंडिया कोटा किती असतो?
All India quota fifteen percent असतो आणि state quota eighty five percent असतो. त्याच्यामध्ये सेवन्टी पर्सेंट कोटा होम युनिव्हर्सिटीचा असतो, थर्टी पर्सेंट कोटा अदर युनिव्हर्सिटीचा असतो.
आणि आपण पुणे विद्यापीठाबद्दल बोलतोय तर माझ्या मते अहमदनगर, नाशिक आणि पुणे जिल्हा ही तीन जिल्हे होम युनिव्हर्सिटीत घेतात.
पुणे होम युनिव्हर्सिटीमध्ये येतात. हो
आणि मग तू जसं सांगतोयस त्यानुसार बऱ्याचदा ज्या स्टेट कोटातल्या जागा आहेत त्या खाली राहतात, भरल्या जात नाहीत, पण त्या जर तुम्हाला क्लेम करायच्या असतील तर तुम्ही तिकडे असायला हवं.
हो
एक उदाहरण तुम्हाला मागे सांगितलेलंच की फिफ्टी टू पर्सेंटाईलवाल्या मुलीला पी आय सी टी मिळाली, ते जरा इलॅबोरेट करशील?
हो हो ॲक्च्युली दोन वर्षापूर्वीचा मुद्दा आहे हा. तर फिफ्टी टू पर्सेंटाईल त्या मुलीला होते, तिला एक ऑर्डिनरी कॉलेज भेटलं होतं. मला ही गोष्ट पी आय सी टीच्या डीननी सांगितलेली आहे. तर तिथे त्यांच्या एक ॲपला व्हॅकन्सीज क्रिएट झाल्या होत्या, परंतु त्यावेळी तिथे प्रेझेंटच कोणी नव्हतं आणि ती मुलगी बाय चान्स बोला किंवा मग माहीत असलेलं बोला, ती तिथे प्रेझेंट राहिली आणि तिने फक्त क्लेम केलं की मला ॲडमिशन हवं आहे. सो तिथे सी एस व्हॅकंट होतं, सरांनी काहीही विचार केला नाही, त्यांना सी एस देऊन टाकलं फिफ्टी टू पर्सेंटाईल, because ती तिथे प्रेझेंट होती, नो मॅटर मार्क्स किती आहे.
प्रेझेंट होते. तर मी सर्वांना हे नक्की सजेस्ट करेल की कॅप राऊंडच्या प्रोसेसमधनं तिन्ही राऊंडमध्ये कुठलंही कॉलेज तुम्हाला मिळालं ना तरीही एक यादी बनवा तीन चार इंजिनिअरिंग कॉलेजेसची आणि तुमच्या काउन्सिलरसोबत किंवा काउन्सिलरशिवाय त्या स्पॉट राऊंडला शंभर टक्के नक्की हजर राहा. जर by chance C O E पीमध्ये कम्प्युटर मिळालंच किंवा रोबोटिक्स मिळालंच तर नक्कीच चांगलं होईल.
Well and good.
Yes Sahil, तू दिलेल्या ह्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद.
Okay
मला नक्कीच याबद्दल काही शंका वाटत नाही की यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांची ज्या काही शंका आहेत त्यांचं निरसन होईल आणि त्यांना त्यांना कुठलं इंजिनिअरिंग चूज करायचं आहे आणि त्यासाठी काय प्रोसेस करायला हवी यासाठी मार्गदर्शन मिळेल.
okay sir, thank you sir.
धन्यवाद Sahil. Thank you.